शहबाज भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र.
शहबाज भाऊ, आज आपण आलेलो आहे साहिल ऑटो डील येथे.
साहिल ऑटो डील.
हे शोरूम तुमचं नवीन ॲड्रेस, नवीन लोकेशनवरती आहे.
नवीन लोकेशन.
हे मला जस्ट 2-3 दिवस आधी कळालं.
हो, बरोबर आहे सर.
तर भाऊ, ह्या शोरूम बद्दल थोडक्यात माहिती द्या.
सांगा ना.
आपल्याकडे कोणकोणत्या गाड्याचा स्टॉक उपलब्ध आहे, सोबतच लोनची सुविधा आहे का नाही त्याबद्दल सांगा.
साहिल ऑटो डीलवरून मी, माझं नाव आहे शाहबाज, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मी जे आहे साहिल ऑटो डीलमध्ये तुम्हाला सगळं गाड्या कमर्शियल अवेलेबल करून देणार आहे सर.
स्मॉल कमर्शियलपासून तर हेवी कमर्शियल.
सगळे हेवी कमर्शियलपर्यंत.
अच्छा, तर फोर व्हीलर सुद्धा ठेवता तुम्ही?
फोर व्हीलर सुद्धा ठेवता आपण.
हो.
सगळं गाड्या आहे आपल्याकडे.
तर भाऊ, हे जे शोरूम आहे आपलं साहिल ऑटो डील, इथं फक्त लोकल लोकांसाठीच गाड्या विकता तुम्ही का ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी?
हां. हां, नाही, ऑल महाराष्ट्रासाठी. ऑल महाराष्ट्रामधून कुठेही कुठून पण आपल्याकडं मग गिऱ्हाईक कस्टमर आला तर त्याला आपण कुठेही आपण लोन करून देऊ, कोणत्याही कोपऱ्यावर.
लोनवर मिनिमम या स्मॉल कमर्शियल गाड्यासाठी किती डाऊन पेमेंट येऊ शकतं?
हो, मिनिमम 50,000 रुपये घेऊन यायचे सर, मिनिमम.
50,000.
हां, ते आपण काय झिरो down Payment ते बोलून लोकांना आणायचं, मग त्यांना सांगायचं नाही बाबा तुम्हाला 50,000 रुपये भरावाच लागेल, तसं आपल्याकडं काम नाही सर.
तुमच्याकडे काही zero down payment? हा,
पहिलेच बोलून व्हिडिओमध्ये पहिलेच बोलून आपला 50,000 रुपये आपल्याला डॉक्युमेंट लागतो.
ओके.
हो,
तर म्हणजे मिनिमम 50,000 रुपये डाऊन पेमेंट घेऊन यायचे.
डाऊन पेमेंट घेऊन यायचं.
तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
सुरुवात करूया आपण बुलेरो पिकअपपासून. 2020चा मॉडेल आहे सर, 1.7.
1.7.
हां,
काय डिटेल राहणार आहे आणि कंडिशन कशी गाडी?
याची कंडिशन तुम्ही तर बघू शकता सर, चारही टायर नवीन टाकेले सर याच्यामध्ये MRFचे, आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
2000 2020.
2020. 20.
किती चालले असेल अंदाजे?
ही 47,000 किलोमीटर चाललेली आहे फक्त सर गाडी, 47.
40 47,000.
हो, Overall good condition, tyre नवीन टाकलेले सर त्याच्यामध्ये, MRFचे टायर.
Overall good condition. ऑफर?
ऑफर याची आपण ठेवलेली आहे 8.5 लाख रुपये, निगोशिएबल आहे, कमी कमी 8.5 लाख, बैठकीत कमी जास्त करून.
8.5 लाख रुपये, बैठकीत कमी होऊन. भाऊ, लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे सगळं अवेलेबल करून देऊ, ऑल महाराष्ट्रामध्ये लोन करून देऊ सर.
किती घेऊन यायचे?
मिनिमम 50,000 रुपये घेऊन यायचे, 50-60 हजार रुपये घेऊन यायचे.
50,000, 50-60 हजार.
हो, याच्यानंतर आपल्याकडं आहे MS 048मध्ये दोस्त प्लस, मोठी 5 बोल्टी गाडी अशोक लेलँडची, 2022 मॉडल.
ओके ओके. काय सांगता? अच्छा, हो, लोन वगैरे होतं गाडीवर?
लोन वगैरे करून देऊ सर, लोन सगळ्या गाडीवर अवेलेबल आहे सर आपल्याकडं.
अच्छा,
11च्या वरती जे पण गाडी आहे त्याच्यावर लोन करून देऊ सर आपण.
तर भाऊ, काय ऑफर दिला?
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे 7 लाख रुपये, 7 लाख रुपये.
7 लाख रुपये. ऑनर वगैरे?
ऑनर फर्स्ट ओनर गाडी आहे सर, फर्स्ट ओनर गाडी.
फर्स्ट ऑनर मध्ये, बैठकीत कमी होईल.
बैठकीत कमी जास्त आहे, निगोशिएबल आहे, करून टाकू.
Overall good condition.
Overall good condition, tyre नवीन आहे, बघून घ्या, फालक्यावर एकदम नवीन आहे त्याचा. सिद्धू मुसेवाला, Sidhu Moosewala एकदा बघून घ्या.
Sidhu Moosewala.
आपल्या लोकांनी जर फरमाईश ठेवली होती का बा तुम्ही फालक्यावर काही काढत नाही, आपण सिद्धू मुसेवाला काढला सर. ये आणि घेऊन जा.
जबरदस्त, 295.
295 लेजंड.
लेजंड. जबरदस्त जबरदस्त.
हां, एकदम झकपक गाडी आहे सर, यायचं आणि गाडी घेऊन जायची.
गाडी भी झकास आहे भाऊ.
नेक्स्ट कोणती हो?
नेक्स्ट गाडी आणली आपण सर 407मध्ये. लई लोकांची डिमांड होती, 407 भेटत नाही सर, 407 भेटत नाही सर. 20ची मॉडेल आणलं सर आपण 407मध्ये, 2020चं फर्स्ट ओनर गाडी.
2020. काय सांगता हो?
चारी टायरा बटन याचे. याचे आपण ठेवलेले आहे सर 8.5 लाख रुपये ऑफर, कमी जास्त निगोशिएबल आहे सर याच्यामध्ये पण.
ऑनर वगैरे?
ऑनर का फर्स्ट ओनर गाडी आहे सर ती.
फर्स्ट ओनर मध्ये.
फर्स्ट ओनर गाडी.
गाडीला पाहायचं कामच नाही.
पाहायचं कामच नाही. बुलेरो पिकअपच्या त्याच्यासाठी आणले सर आपण.
तर हा जो काही ऑफर दिलेला याच्यामध्ये कमी होईल?
कमी जास्त होऊन टाकी.
2000
20चा चारी. हां, फर्स्ट ओनर, फर्स्ट ओनर.
किती चाललेली गाडी?
आहे सर, आता कमी चाललेली आहे, त्याचं पाहिलं नाही आपण, कमी चाललेली आहे गाडी, गुड कंडिशनमध्ये.
फोटो वगैरे कसे सेंड करणार?
तुम्ही फक्त व्हॉट्सअपवर हाय करा आणि कोणती गाडी पाहिजे ते लिहून टाका त्याच्यावर, आम्ही तुम्हाला फोटो सेंड करून टाकू.
फोटो आणि पूर्ण डिटेल.
पूर्ण डिटेल देऊन टाकू, पूर्ण गाडीची डिटेल देऊ तुम्हाला.
ही गाडी?
ही गाडी 2020ची ape.
चला, काय सांगता गाडीबद्दल?
ही गाडी पहा तुम्ही, चारी टायर बटन आहे, नवीन पूर्ण बनलेली आहे का सर गाडी. 2020ची फर्स्ट ओनर गाडी आहे सर.
2020.
हो.
भाऊ, ह्या गाडीवर ऐकलं मी की लोन वगैरे होतो.
लोन करून देऊ सर, लोन कसं होत नाही, लोन करून देऊ सर.
होता का?
तुम्हाला काय म्हणलं मी, 2011च्या वरती कोणती गाडी असू द्या, लोन करून टाकू.
अच्छा. भाऊ, काय डिटेल राहणार ही?
याची 2020ची गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे, तिघं टायरा नवीन आहे, स्टेपनी पण नवीन आहे, पूर्ण हौदा नवीन टाकलेला आहे, पूर्ण बॉडी नवीन टाकलेली आहे, पूर्ण नवा कलर त्याला मारलेला आहे, सगळं गाडी एकदम ओके कंडिशनमध्ये आहे.
ऑनर वगैरे गाडी?
ओनर फर्स्ट ओनर गाडी ना सर.
काय दिलं ऑफर?
ऑफर दिला आपण याचं 2.40, कमी जास्त करून टाकू.
बैठकीत कमी होईल, लोन होऊन जातं.
बैठे बैठे लोन होऊन जाईल.
किती घेऊन यायचे?
याचा होईन फक्त 1.5 लाख रुपयापर्यंत लोन करून टाकू सर.